मनसर नगर पंचायत आता महिन्याभर एप्रिल आहे थोडा आता मनसर नगर पंचायती म्हणजे बऱ्याच वेळा शिंदेगड हा महाविकास होते चर्चा मात्र त्यानंतर असं बोललं जात दुसऱ्या बाजूला असणारा राष्ट्रवादी आणि पवार पक्ष यांच्यासोबत तुम्ही निवडणूक लढणार असल्याचं बोललं जात आहे त्याबाबत तुम्ही काही जागा वाटपाचा आहे काहीतरी फावल आहे असे लोकांमध्ये चर्चा आहे सत्यता काय आहे खरं काय सांग खऱ्या अर्थानं मागच्या वेळा आम्ही पत्रकार परिषद घेतली तुम्ही सर्व पत्रकार बांधव त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होतात त्यावेळेची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आजला आहे कुठल्याही प्रकारची बोलणी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर झालेली नाहीत कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव त्यांनी आम्हाला लिहिलेला नाही आमच्याकडनं कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव त्यांना गेलेला नाही फक्त ह्या समाजामध्ये वावड्या उठवण्याचं काम काही लोक करत आहेत स्वतःच काही गोष्टी साध्य करण्यासाठी ते कुठल्याही पक्षातले असतील ते पण ते असं एक दूषित वातावरण करत आहेत खऱ्या अर्थानं आम्ही सतरा प्रभागामध्ये आम्हाला इलेक्शन लढवायची सतरा प्रभागामध्ये आमच्याकडं चांगले स्वच्छ चारित्र्याचे उच्च शिक्षित उमेदवार आमच्याकडे उपलब्ध आहेत सातत्याने आम्ही निवडणुका नसतानाही काम केलेलं आहे प्रत्येक प्रभागामध्ये काम केलेलं आहे प्रत्येक प्रभागामध्ये आमचा जनसंपर्क दांडा आहे प्रत्येक प्रभागामधील प्रत्येक समाज घटका आम्ही गेलेलो आहे समाजातील जे वेगवेगळे घटक असतील दुर्लक्षित असतील तुम्ही काम आहे तुम्ही एकत्रित निवडणूक लढणार आहे तुमचं का हे जाणून का एकत्रित निवडणूक आमचं ठरलेलं नाहीये पण एकत्रित प्रस्ताव आला राष्ट्रवादीकडनं आला राष्ट्रवादी अजित पवार हा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडनं आला कारण महायुतीतील घटक आहेत ते किंवा शिंदे सेना ही महायुतीतील घटक आहे त्यांच्याकडनं जर प्रस्ताव आला तो योग्य पद्धतीने असेल तर युतीचा मान राखण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू पण तिथं तो सन्मानानं आला पाहिजे त्याच्यात आमची जी ताकद आहे ती मला सन्मानानं दिली पाहिजे खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीच्या विधानसभेचा उमेदवार निवडून आणताना भारतीय जनता पार्टी असेल हिंदुत्ववादी संघटना असतील बजरंग दल असेल विश्व हिंदू परिषद असेल दुर्गावाहिनी असेल सनातन संस्था असेल या सर्वांनी त्यावेळेला गरज होती सत्ता येणं हिंदुत्वाची म्हणून सगळ्यांनी मदत केलेली आणि त्याच्यावरती आपल्या आंबेगाव विधानसभेचे पदसिद्ध आमदार निवडून आलेले आहेत त्याचबरोबर त्याच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याही वेळेला आम्ही राष्ट्रवादीचं जे चिन्ह होतं घड्याळ त्याचाच प्रचार केला प्रसार केला मदत केली आमचे स्वतःचे कुठलाही अपेक्षा न ठेवता खर्चाच्या आमच्या स्वतःच्या खर्चाने आम्ही प्रचार आणि प्रसार करून तेवढा मतदान त्यांना दिलं हे पाठी एनडब्ल्यू म्हणजे शाळेचा वाटा आहे का मान्य होतो ते तुम्ही काम केलं मात्र मनसपंचायतीमध्ये तुम्हाला कुठेतरी सांटा मिळत नाही कुठंतरी तुम्हाला डावलं जाते का अजून काही महिन्याभरात जागृत ही निवडणूक अजूनपर्यंत तर आम्हाला सकारात्मक काही चर्चा झालेली नाहीये आणि खऱ्या अर्थानं त्यांनी ती केली पाहिजे करायची असेल तर लवकर केली पाहिजे पण आम्ही डिपेंड न राहता आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहे आज आमचे निरीक्षक म्हणून ह्या प्रभारी म्हणून ज्यांची नेमणूक झाली विजयराव फुगे त्यांनी आज बैठक घेतली जीवन हॉटेलला त्या बैठकीमध्ये असं ठरलं का सतरा प्रभागामधील सतरा उम्य, जेवढे उमेदवार इच्छुक आहेत साधारण चाळीस के। ते पंचेचाळीस उमेदवार इच्छुक आहेत सगळीकडे त्या सगळ्यांच्या मुलाखती माननीय जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद त्याचबरोबर भोसरीचे आमचे आमदार जे आहेत महेशदादा लांडगे खऱ्या अर्थानं त्यांच्यावर पुणे जिल्हा उत्तरचं प्रभारी म्हणून पूर्ण निवडणुकांची जबाबदारी त्यांच्यावरती ते आणि विजयराव फुगे साहेब हे तिघेजण स्वतः हजर राहून रविवारला प्रत्येक उमेदवाराची मुलाखत घेणार आहे आणि त्या मुलाखती घेऊन नंतर उमेदवारी जाहीर केली जाईल आता हे झालं तुमचं राष्ट्रवादी पवार तसं पाहायला गेलं तर माहिती शिंदे यांची शिवसेना राष्ट्रवादी कॉस आणि भाजप तसं पाहायला गेलं तर शिंदे जो पक्ष आहे जो काही दत्ता गांधी नेतृत्व करतो की आता पदासाठी त्यांची बायको जी आहे त्यांना गाडी करतील मात्र उद्या जर तोच ग्राहकवर इकडे नाही तर पाच शिंदे गाव साहेब ना आला एकत्र लढायचं तुमची काही भूमिका राहील त्याच्यावर एकत्र आला वरतून सांगितलं का स्थानिक विकास करता आता स्थानिक परिस्थिती पाहून आघाड्या करू शकता म्हणून त्यापूर्वी सांगितलं सांगितले त्यापूर्वी सांगितलंय की आघाड्या करू शकता आणि जर आपल्याला आपल्या ताकदीनुसार न्याय मिळाला नाही आपलं नुकसान होत असेल तर बिलकुल आघाड्या करू नका पण त्या कुठल्याही पक्षावरती टीका टीप नाही करू नका तुमची ताकद असेल तुमच्या ताकदीवरती लढा म्हणजे युतीमध्ये गेलंच पाहिजे असं काय पक्षानं सांगितलेलं नाही गेलं तर चांगलंच आहे पण गेलंच पाहिजे असा काय विषय नाही तुमच्या पद्धतीने ठरली तुम्हाला निर्णय होऊ शकतो का होऊ शकतो शंभर टक्के त्या दृष्टीने आमची पावलं उचलली आम्ही मुलाखती ठेवल्यात तयारी सगळी केली पहिल्यापासूनच आम्ही तयारी केलेली होती का आम्हाला स्वतंत्र लढायचं ही पहिल्यापासून तयारी केलेली आहे ही समाजाची मागणी आहे ही आमचीच नाही तर समाजाची आज समाज विचारतोय की तुमचं चिन्ह कुठलं आम्हाला आजला सांगा बरोबर म्हणजे तुमचा फक्त सत्ता आली पाहिजे मग त्या स्थानिक पातळीवर मताची बेरीज करतात आणि जर युट्या करायची वेळ आहे स्थानिक विकास आघाडी करायची एकंदरीत तयारी तुमची पण या सगळ्या गोष्टीमध्ये जर युती करायची असतात काहीतरी मागण्या तुमच्या प्रमुख मागणी काय असतील कोणते कोणते तुम्हाला पद्धती पाहिजे किंवा कोणत्या कोणती जागा दिल्या पाहिजे मागे नाही प्रामुख्याने आमची मागणी आहे की आम्हाला नगराध्यक्ष पद दिलं पाहिजे तुम्ही म्हणणार का दिलं पाहिजे तुम्ही का आग्रह धरता खऱ्या अर्थाने विधानसभेला आम्ही तुम्हाला दिलं लोकसभेला तुम्हालाच दिलं आणि वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टी हे सगळं सहन करत आलंय लोकसभा आणि विधानसभा कधी भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला हे युतीमध्ये तिकीट आलेलं नाहीये मग त्यामध्ये आमची ताकद कमी असेल परिस्थिती वेगळी असेल काही असेल पण आज आमची मनसरमध्ये शंभर टक्के ताकद आहे नगराध्यक्षपद आमचं निवडून स्वतःच्या ह्याच्यावर येत आहे मग आम्ही का थांबायचं उलट मोठ्या मनानं त्यांनी ठरवायला पाहिजे होतं की तुमपाठीमाग आपण भारतीय जनता पार्टीला न्याय देऊ शकलो नाही तर आपण यावेळेला दिलं पाहिजे मागच्या वेळेला ज्या नगरपंचायत लागल्या नगरपंचायत बारकास्त ग्रामपंचायत झाल्या त्यावेळेला आणि नगरपंचायतची घोषणा झाली ज्या ग्रामपंचायत झाल्या त्यावेळेला गावाने म्हणजे जे सर्व पक्ष होते तर सर्व पक्षांनी बिनविरोध निवडणुका केल्या बिनविरोध निवड करत असताना भारतीय जनता पार्टीला एकही जागा दिली नाही त्याच्यामुळे आम्हाला निवडणुका लढवायला लागल्या त्यावेळेला आमच्या उमेदवार चांगल्या मतानं पराभूत झाल्या तरी चांगली मतं पडली त्यावेळेला सर्व पक्ष एकत्र होते आणि सर्व पक्षांच्या विरोधात आम्ही चांगली मतं मिळवून येते त्यामुळे आम्हाला निश्चित खात्री यावेळेला आम्ही स्वबळावरती ह्या निवडणुका सगळ्या जिंकू शकतो कुठंतरी मंचामध्ये स्वबळायच्या ताकद किती आहे तुमच्याकडे उमेदवार किती आहे काय निवडणूक केल्याच नाही आमच्याकडं टोटल सतरा प्रभागामध्ये जी काय आरक्षण पडलंय त्या आरक्षणानुसार अत्यंत जबाबदार आणि चांगली उमेदवार या ठिकाणी उपलब्ध आहेत आपल्याला आणि सगळ्यांना समाजा समाज मान्य असेच सगळे आपले उमेदवार असणारे नगराध्यक्षपदासाठी आमच्याकडं दोन तीन उमेदवार आहेत मुलाखती झाल्यानंतर आमचे जिल्हा अध्यक्ष असतील जिल्हा प्रभारी असतील मंतरचे निरीक्षक असतील आमचे वरिष्ठ असतील हे सर्व मिळून निर्णय घेतील आणि तो निर्णय आम्हाला मान्य असेल मग त्यांनी सांगितलं आपल्याला युती बरोबर जायचंय आपल्याला ह्या जागा लढवायच्या अंतिम निर्णय हा आमच्या पक्षाचा असतो ही जी परिस्थिती जी आहे आहे आम्ही आम्ही तुम्हाला हो, हो। तुमच्या मांडलेली नमस्कार स्नेहल चास्कर अध्यक्ष आंबेगाव मध्य मंडळ आज भारतीय जनता पार्टीचे विजयजी फुगे यांच्यासोबत मीटिंग झाली त्या मिटिंग मध्ये असे ठरले आहे की दिनांक नऊ रविवार दिनांक या दिवशी आपले भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार उभे राहणार आहेत त्या सर्व उमेदवारांची एक मुलाखत होणार आहे आणि ते उ, मुलाखत आपले पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप दादा कंद त्याचबरोबर आपले आमदार महेशदादा लांडगे यांच्या उपस्थितीमध्ये सर्व उमेदवारांची मुलाखत होणार आहे आणि त्याचबरोबर आपण भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर लढण्याची तयारी ठेवणार आहोत